RTE admission 2025-26साठी आज लास्ट डेट होती, तर यामध्ये आता मुदतवाढ देण्यात आली आहे. तर मुदतवाढ कधीपर्यंत देण्यात आलेली आहे, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर तुम्हाला ॲडमिशन शेड्यूलला क्लिक करावं लागेल. ॲडमिशन शेड्यूलला क्लिक केल्यानंतर इथून तुम्हाला राऊंड 1ला जर सिलेक्ट केलं तर तुम्ही बघू शकता की 2 फेब्रुवारी 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर जी आज 27 तारीख लास्ट डेट होती, तर आता 2 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही तुमच्या पाल्याचे अर्ज करू शकता. तर ज्यांचे अर्ज चुकलेले असेल त्यांनी ऑफिसला जाऊन अर्ज डिलीट करून परत अर्ज करू शकता आणि 2 तारखेपर्यंत तुम्ही तुमचे अर्ज फायनल सबमिट करू शकता. तर ही डेट वाढवून दिलेली आहे 2 तारखेपर्यंत. यानंतर डेट वाढणार असं वाटत नाही, त्यामुळे 2 तारखेच्या आत तुम्हाला तुमच्या पाल्याचे अर्ज कंप्लीट करायचे आहे. जर फॉर्म चुकला असेल तर फॉर्म डिलीट करून परत फॉर्म फिल करू शकता. संपूर्ण अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून दिलेला आहे. फॉर्म कसा भरायचा या संदर्भात सुद्धा संपूर्ण अपडेट दिलेला आहे. तर RTEबद्दल जेही पुढील अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.